खुलजा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यांमधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे जाडा राजा बारका कुत्रा. हा एक जाडा राजा आहे. जाड्या राजाकडे एक बारका कुत्रा आहे. जाडा राजा आणि त्याचा बारका कुत्रा चालायला जातात. कुत्र्याला एक पक्षी दिसतो. कुत्रा पक्ष्याच्या मागे धावतो. राजा कुत्र्याच्या मागे धावतो. ते धावतात धावतात खूप दिवस ते धावतच राहतात. राजा कुत्र्याला पकडतो. आता जाडा राजा बारीक आहे.